नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. फिरायला तर सर्वांनाच आवडतं, पण कुठे जायचं हा प्रश्न सर्वांच्याच मनात असतो आणि यासाठीच A Heaven Holiday नेहमीच पुढे असतात. बेळगाव, कोल्हापूर, सांगली अशा अनेक ठिकाणी ते नेहमीच आपलं एक्झिबिशन करत असतात आणि एक्झिबिशन मधून लोकांना वेगवेगळे ऑफर्स असू देत किंवा वेगवेगळे काही फिरायला जाण्याची ठिकाणे असू देत, इथूनच त्यांना माहिती होतात. आणि हे एक्झिबिशन्स काय आहेत आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी हे त्यांचे एक्झिबिशन्स आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. आणि यासाठीच आपल्या बरोबर आहे A Heaven हॉलिडेची प्रणिता बुगडे. नमस्कार प्रणिता.
नमस्कार, नमस्कार. तर पहिल्यांदा एक्सपोबद्दल सांगायचं झालं तर एक्झिबिशन्स आणि एक्सपो हे थोडक्यात आपल्याकडे आर्ट एक्झिबिशन कसे घडतात, त्यामध्ये कसं प्रत्येक वेगवेगळ्या आर्टची आपल्यासोबत ओळख होते, एक त्यांच्याबद्दल माहिती मिळते आपल्याला, त्याच्याबद्दल सगळं आपण जाणून घेऊ शकतो. तर अगदी तसाच सेम हा ट्रॅव्हल एक्सपो असतो. अगदी आयडिया खूप न्यू आहे ही, कारण की मोस्टली लोकांना आयडिया नसते की ट्रॅव्हल एक्सपो म्हणजे काय असणार आहे किंवा ट्रॅव्हल एक्झिबिशन म्हणजे काय असणार आहे. तर ह्याचा जितका ट्रॅव्हल कंपनीजना नाही फायदा होत तितका कस्टमर्सना आहे किंवा जे व्हिजिटर्स आहेत त्यांना आहे.
ओके.
कारण की जिथं तुम्ही प्रत्येक कंपनीमध्ये जाऊन इन्फॉर्मेशन घेणार तिथंच तुम्हाला अराउंड 11, 12, 13 ह्याच्यापेक्षा जास्त कंपनीज तुम्हाला अंडर वन रूफ मिळणार आहेत. की तुम्ही एका ठिकाणी गेलाय तिकडं तुम्हाला इझी होतं की तुम्ही सगळ्या पॅकेजेस कम्पेअर करू शकता.
ओके.
त्यामध्ये तुम्हाला बऱ्याच डेस्टिनेशन बद्दल माहिती मिळते, काही युनिक डेस्टिनेशन सोबत ओळख होते. आता एक कसं असतंय, आपल्याला लाईक आपल्याला असे डेस्टिनेशन माहित असतात की जे आपण बघतो, दुसरे कोणत्या माहित जे आपल्याला TV दाखवते, जे आपल्याला इंस्टाग्राम शो करते, हे आपल्यासाठी डेस्टिनेशन असतात. ह्याच्या व्यतिरिक्त ज्याची पब्लिसिटीच नाही आहे हे डेस्टिनेशन तुम्हाला आम्ही लोक देऊ शकतो. म्हणजे कोण, आम्ही ट्रॅव्हल एजंट्स, हे आम्ही तुम्हाला ओळख करून देऊ शकतो, त्याच्याबद्दल माहिती देऊ शकतो.
ओके.
तर ह्या ज्या सगळ्या माहिती आहेत ह्या तुम्हाला एक्झिबिशनला भेटतात. तर त्यामध्ये कसं असतं की बाबा प्रत्येक कंपनी त्यांचं त्यांचं रिप्रेझेंट करते की त्यांचे पॅकेजेस काय आहेत किंवा ते काय काय शो करणार आहेत. आता जसं की आम्ही बऱ्याच नवीन ऑफर्स कस्टमर संगट लाईक त्यांना ओळख करून देतो की आमच्या न्यू एक्सपो काय काय एक्सपोसाठी आम्ही ठेवलेत ते आम्ही ऑफर्स त्यांना सांगतो. तर त्यामध्ये मग लोक बुकिंग करतात. आणि कसं एक्सपोच्या ज्या टायमिंग्स असतात त्या अराउंड दिवाळीच्या बिफोर असतात, त्याच्यामुळे कसं आहे दिवाळीच्या सुट्टीमध्ये लोक फिरायला निघतात, तर ते लोकांना थोडंसं फायदेशीर जाते, जे नॉर्मल वेळेला त्यांना भेटणार आहे ना त्याच्यापेक्षा थोडा कमी कॉस्टमध्ये त्यांना आता भेटतंय. सो हा त्यांच्यासाठी फायदेशीर राहतो, प्लस माहिती मिळते.
बर.
असं खूप लाईक ते एका एक्सपो मधून तुम्हाला नॉलेज पण भेटतंय, तुमचा बाय मनी सुद्धा प्रॉफिट व्हायला लागलाय, प्लस तुमचं एक हॉलिडे फायनल होणार आहे. असा एकंदरीत खूप जास्त प्रॉफिटेबल आहे ते कस्टमर्सना सुद्धा.
मग आता हे एक्सपो वगैरे तर तुम्ही करतायच, पण त्यामध्ये तुम्ही कधी अशा ऑफर्स वगैरे ग्राहकांसाठी वगैरे ठेवता का? म्हणजे एखादं काय म्हणजे तुम्ही हे पॅकेज घेतलं तर ही ऑफर तुम्हाला त्यावर मिळेल, अशा पद्धतीनं कुठे कुठे असतात ऑफर्स, तशा पद्धतीने तुम्ही काय ठेवता?
हा, आपल्या कायमच ऑफर असतात. आता जसं बघायला गेलं तर ना प्रत्येक एक्सपोला आपण थोडंसं इंटरेस्टिंग बनवायसाठी काही ना काही ऑफर आपण देत असतो. तर तसं माझ्याकडे सगळ्याच पॅकेजेसवरती युनिक ऑफर्स असतात. आता माझ्या पर्सनली सुद्धा ऑफिसमध्ये ऑफर्स असतात चालू.
मग ते गुढीपाडव्यासाठी असतील, दिवाळीसाठी असतील, दिवाळी पाडव्यासाठी असतील, असे बरेच आम्ही ऑफर्स काढत असतो. बट एक्सपोच्या वेळेस आम्ही थोडं जास्त युनिकमध्ये थोडंसं ऑफर्स काढतो, ज्याचा लोकांना लाभ उचलता येईल अशा आपल्याकडे ऑफर्स असतात. आता सुद्धा आपले एक्सपोज चालू होणार आहेत. लाईक जुलैमध्ये बेळगावला आहे, ऑगस्टमध्ये आपलं कोल्हापूरमध्ये आहे, त्याच्यानंतर सांगलीला सुद्धा आहे. तर टेंटेटिव्हली त्याच्या तारखा आहेत आपल्याकडे. जसं की बेळगावमध्ये आता 25, 26, 27 जुलैला होणार आहे. कोल्हापूरमध्ये आपला एक्सपो होतोय 2, 3, 4 तारखेला ऑगस्टमध्ये आणि सांगलीला आपला आहे 8, 9, 10 तारखेला. तर हे जे आपले एक्सपोज असणार आहेत ते 3-3 दिवसाचे प्रत्येक सिटीमध्ये आहेत आणि ह्या ज्या एक्सपोजच्या तारखा आहेत त्या आम्ही हॉलिडेज पकडून काढलेला असतो. म्हणजे लाईक एक फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे, ज्यामुळे लोकांना इझी होईल व्हिजिट द्यायसाठी. तर असे आपल्या एक्सपोचे डेट्स आहेत. तर नॉर्मल आपले जे असतात ऑफर्स त्यामध्ये, जसं की आता माझं दुबईचं आहे, तर दुबई एकंदरीत अ हेवन हॉलिडे आम्हाला ओळखतात लोक दुबईसाठी मोस्टली. बाकी आम्ही खूप पॅकेजेस करतो, बट सगळ्यात युनिक आमचं काय असेल तर दुबई आहे. तर आम्ही दुबईवरती खूप छान ऑफर्स ठेवल्यात. लाईक 5 नाईट 6 डेजचं पॅकेज आहे आपलं. तर ते पॅकेजची कॉस्ट जी आहे ते अराउंड 85 पर्यंत जाते, कारण की पीक सीझन असणार आहे आता. मार्चपासून मार्च पर्यंत सीझन असतो, ऑक्टोबर पासून, सो ऑक्टोबर टू मार्च असा दुबईचा सीझन आहे.
ओके.
तर ऑक्टोबर पासून स्टार्ट झाला झाला प्राइसेस हाईक होतात तिकडं, तिकीट्स असू देत, हॉटेल्स असू देत, बट तरी पण ते त्या रेंजमध्ये जर नोव्हेंबर डिसेंबरला तुम्ही घेतलं तर तुम्ही 94 क्रॉस करताय पॅकेजला त्या. बट स्टील ते पॅकेज जर का तुम्ही माझ्याकडे आत्ता बुक करताय लाईक एक्सपो मध्ये येऊन, तर ते तुम्हाला कमी कॉस्टिंगमध्ये पडतंय.
बर.
सो ते तसं थोडे युनिक ऑफर असतात. प्लस जो एक्सपोवरती येऊन तिथंच बुकिंग करतोय, लाईक एक्सपोमध्ये आलाय आणि तिथंच कॅश पे करून बुकिंग केलंय, त्यांना आमचा प्लस डिस्काउंट असतो 5,000चा स्पॉट बुकिंगसाठी. तर हे थोडंसं युनिकनेस असतो त्यामध्ये.
मग कुठला जास्त फायदा मिळतो? म्हणजे ऑफिसमध्ये जास्त म्हणजे लोकांचं ओढ जास्त म्हणजे फायदा, तर तू म्हटलीस ना की 5000 पर्यंत आम्ही त्यांना सूट देतो, मग एक्सपो मध्ये जास्त चांगलं आहे की ऑफिसमध्ये?
येस, सूट देतो. मोस्टली कसं आहे ना, ऑफिसमध्ये सुद्धा माझ्या ऑफर्स असतात, बट तेच जर का तुम्ही एक्सपोला येऊन केले तर ती प्लस 5,000चा तुम्हाला बेनिफिट भेटतोय.
ओके.
ऑफिसमध्ये माझे आहेतच, सेमच ऑफर असणार, बट त्याच्यापेक्षा थोडंसं कमी तुम्हाला इकडे भेटणार आहे. माहिती तर आम्ही सगळीकडे सेमच देतो. जो काही माझा सेल्सचा स्टाफ आहे ऑफिसमध्ये, तो तुम्हाला ऑफिसमध्ये सुद्धा तितकंच क्लिअरली इन्फॉर्मेशन देणार आहे जितकी तो एक्सपोला देईल. बट हा एक प्लस ऍडिशन सपोर्ट राहतो त्यांना एक 5,000चा, की बाबा स्पॉटला बुकिंग करायचं आहे, त्यासाठी ते येतील, तिथेच बुक करतील पॅकेज आणि तिथूनच जातील. तर तशा काही ऑफर्स आहेत, बेनिफिट्स आहेत त्याबद्दल खूप. जसे आम्ही डायरेक्ट कस्टमरला सांगतो की हे असं असं माझं पॅकेज आहे सर, ह्यामध्ये एवढे इन्क्लुजन्स आहेत. मोस्टली कसं असतं, पॅकेजची कॉस्ट लोक कमी करताना त्यामध्ये काही गोष्टी कमी करतात, बट इन my केस आम्ही सेम कॅटेगरीचं पॅकेज प्रोव्हाइड करतो. लाईक कम्पेअर कस्टमर स्वतः करू शकतोय. जे माझं पॅकेज समजा 85,000चं आहे ते आणि जे माझं 79,000चं आहे ते, दोन्ही कम्पेअर केले तर त्यामध्ये इन्क्लुजन एक्सक्लुजन सगळं सेमच राहणार आहे, त्यामध्ये चेंज नसते. फक्त एक ऑफर प्राइस असेल आणि एक नॉर्मल प्राइस असेल.
ओके.
ऑफर प्राइस लिमिटेड टाइमपर्यंत असतं आणि नॉर्मल ते मग तुम्ही कधीपर्यंत पण बुक करू शकता.
आता ज्या वेळेला हे एक्सपो वगैरे असतात तुमचे, त्यावेळेला तुमचं जे टाइम शेड्यूल असतं, म्हणजे एखादी ट्रिप न्यायची असेल, म्हणजे खूपच ट्रिप तुम्ही नेता, पण अशा ज्या ट्रिप नेता तुम्ही त्यावेळेला त्याची डेट वगैरे फिक्स झालेली असते का?
हो. हो, आम्ही मोस्टली कसं आहे ना, आमचा जो आहे क्रायटेरिया बिझनेसचा तो आम्ही ग्रुप बुकिंग्सवरती जास्त आहे. लाईक आम्ही ग्रुप टूर्स करतो. माझ्या FITत सुद्धा खूप जातात, बट FITs कोण करतंय? जे लोक एकंदरीत शिकलेत खूप किंवा यंग जनरेशन मधले आहेत किंवा कपल्स आहेत, हे लोक FITत जास्त. बट जो आमच्याकडचा क्राऊड आहे, लाईक कोल्हापूरचा म्हणा, सातारा सांगलीचा, इकडे जे लोक फिरतात ते सिनियर सिटीजन्स असतात मोस्टली, किंवा जे आता रिटायर झाले आहेत जस्ट, किंवा जॉबर्स आहेत आणि आता टाइम आहे, टीचर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, लिमिटेड टाइम असतो त्यांना. सो ते त्या टायमिंगमध्येच फिरायला बघतात.
ओके.
तर माझ्या त्या टायमिंगचे ग्रुप टूर्स असतात. तर त्या त्या वेळेला त्या माझा डेट फायनल असतो, मग त्यावेळेला माझा ग्रुप जाऊन रिटर्न येतो.
पण ज्या वेळेला तुम्ही एक्झिबिशन मध्ये त्यांना डेट देता आणि समजा तुमची जर नाही तेवढ्या लोकांची अरेंजमेंट झाली तर त्या डेट चेंज होऊ शकतात का?
मोस्टली माझा स्पेशालिटी हे आहे की जेव्हा ॲज अ कस्टमर, समजा तुम्ही कस्टमर आहे, तुम्ही माझ्याकडे बुकिंग केलंय, एक डोक्यामध्ये तुम्ही प्लॅन करून बुकिंग केलंय की हा बाबा मला इथून इथपर्यंत सुट्टी आणि मी हे ह्या तारखेला मॅच करू शकतो म्हणून तुम्ही बुकिंग केलेलं असतं.
हम्म. हम्म.
बट ज्या वेळेला माझं कस्टमर कंप्लीट नाही होत तिथं, तरी पण माझा ग्रुप जातोच.
हम्म.
ती आमची स्पेशालिटी आहे. आम्ही कस्टमरला निग्लेक्ट नाही करत. जर कस्टमर आमच्या लाईक माझा ग्रुप काउंट कंप्लीट नाही झालाय, बट जितके लोक आहे मी तितक्यांना घेऊन जाऊन येणारच. मग 4 असतील मी त्यांना पाठवेल तिकडे, लोकल गाईड अरेंज करेल, पण त्यांची ट्रिप व्यवस्थित करूनच आणणार मी.
हम्म.
आम्ही असं लाईक कधीच असं नाही झालं की आम्ही कमिटमेंट दिली आणि ते क्रॉस नाही गेली. जी पण कमिटमेंट आहे आम्ही कंप्लीट करणार. मग जर काउंट कंप्लीट झाला तरी आणि नाही तरी. आणि वैशिष्ट्य म्हणजे माझी कुठलीच ग्रुपची अशी डेट नाही आहे जी 30 लोकांच्या आत येते. सो कुठला पण आमच्या ग्रुपच्या डेट्स असू देत, आता माझ्याकडे जानेवारीचे, पुढच्या जानेवारीचे पण 30-30 लोकांचे ग्रुप आत्ता आहेत माझ्याकडे रेडी.
हम्म. हम्म. हम्म.
इतका आमच्या ऑफर्सला आम्हाला लोकांचा प्रतिसाद भेटतो.
आता तू मगाशी म्हणालीस की तुमची जर तिथं एक्सपोमध्ये येऊन काय बुकिंग वगैरे केलं तर त्याच्या 5000 तुम्ही त्यांना डिस्काउंट देताय. मग हे फक्त ग्रुप पुरतच मर्यादित आहे की जर एखादी फॅमिली वगैरे असेल, छोटी फॅमिली 2-3 लोकांची?
हो. ते कसं आहे ना, तिथं एक्सपोच्या वेळेला आल्यानंतर एक्सपोला ऑफरच ती असते की तुम्ही स्पॉट बुकिंग करा, तुम्हाला एवढा डिस्काउंट आहे. मग तुम्ही मॅटर नाही करत की तुम्ही कोणतं बुकिंग करताय.
ओके ओके. पण ते पर हेड असेल की ग्रुप बुकिंगवर असेल?
ऍक्च्युली ते कसं आहे आता, जे एक पर्सन करतोय बुकिंग दोघांचं वगैरे, तर त्यांच्यावरती मिळून असतं ते.
हम्म.
मग इनकेस लोक वाढले तर मग ते तिथं डिसाईड होतं पुढे काय करायचं ते.
बर. आणि मग एक्सपोमध्ये नॅशनल लेवल किंवा स्टेट लेवलची माहिती मिळते का त्यांना?
आपल्याला कसं असतं, एक्सपोमध्ये आम्ही ऑन अन ॲव्हरेज सगळ्याच इन्फॉर्मेशन देतो. इव्हन एखादा कस्टमर माझ्याकडे आला आणि म्हणला मला व्हिसा करायचा आहे, तर मी त्याला व्हिसाची सुद्धा इन्फॉर्मेशन देणार आहे. जसं की कोणाला करन्सीबद्दल, ट्रॅव्हल म्हटलं की खूप साऱ्या गोष्टी ट्रॅव्हल अंडर येतात.
बरोबर.
तर त्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला इन्फॉर्मेशन तिथे भेटणार आहे. मग डोमेस्टिक टूर्स असू देत, आउट ऑफ कंट्री असू देत किंवा लोकल असू देत, काही पण, तर त्याची सगळ्याची इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला देतो की काय करू शकतो आपण किंवा त्यातनं मी तुम्हाला काय हेल्प करू शकते, हा सगळा इन्फॉर्म मी कस्टमरला देत असतो.
आता तुमचे एक्सपो तर आहेतच बेळगाव, कोल्हापूर, सांगली, तर यामध्ये तुमच्या काय ऑफर्स आहेत का?
हो, माझ्या बऱ्याच ऑफर्स आहेत. आता माझे जे पॅकेजेस असतात मोस्टली इंटरनॅशनल, डोमेस्टिक बोथ आहेत. असं काय नाही की मी एकाच सेक्टरमध्ये डील करते, आम्ही सगळ्या सेक्टरमध्ये डील करतो. तर मोस्टली आमच्या ज्या ऑफर्स आहेत त्या प्रत्येक टूरवरती आहेत. म्हणजे युरोप असू दे, दुबई असू दे, नेपाळ, भूतान, सगळ्या ह्याच्यावरती आहेत. बट मोस्टली जे स्पेशल ऑफर्स आहेत आपले ते फर्स्ट ऑफ ऑल आमचं दुबईवरती आहे. आता दुबईचं पॅकेज मी तुम्हाला मगाशी सुद्धा बोलले की 85 क्रॉस करतोय.
बरोबर.
तर माझा सेम 5 नाईट 6 डेजचा पॅकेज आहे जो कोल्हापूर टू कोल्हापूर राहणार आहे. त्यामध्ये सगळे मील्स इन्क्लूड असतील, त्याच्यानंतर ना 4 स्टार कॅटेगरीमध्ये आपले हॉटेल्स इन्क्लूड असतील त्यामध्ये, त्याच्यानंतर ना तिथले साईट सीन, त्याच्या एंट्री फीज, या सगळ्या गोष्टी इन्क्लूड असणार आहेत. आणि ते सुद्धा फक्त 79,999 ह्या कॉस्टमध्ये.
ओके.
तर हे थोडंसं युनिक आहे, कारण की कोणाचंच पॅकेज 85च्या अंडर येत नाही. बट आपण ते एक गेस्टना थोडासा त्यांना बेटर पडू देत, कारण की आपण मागच्या एपिसोडमध्ये कव्हर केलं होतं की राज सरांचा क्रायटेरिया हा आहे की मिडल क्लासवाल्या लोकांनी फिरलं पाहिजे, त्यासाठी आम्ही ही कॉस्ट कमी केली.
बरोबर.
आता जे लोक प्री प्लॅनिंग करतात की मला माझ्या मुलांना आणि वाईफला घेऊन दिवाळीत फिरायला जायचं आहे, तर आता जुलै चालू आहे, दिवाळी ऑक्टोबरमध्ये, तर ते अर्ली बुकिंग होणार आहे किंवा ते जानेवारी डिसेंबरचं करतील, तर तो जो 6 मंथ बिफोर ते पैसे देणार आहेत ना, त्याचा बेनिफिट त्यांना व्हायला पाहिजे.
बरोबर.
तर तो आम्ही इकडे देतोय कस्टमरला. तर त्या 79,999 जी कॉस्ट आहे त्यामध्ये त्यांना मील्स पण मिळणार आहेत, त्यामध्ये त्यांना 4 स्टार कॅटेगरी हॉटेल्स पण मिळणार आहेत, प्रत्येक ठिकाणीचा ट्रान्सफर पण आहे. माझा टूर गाईड स्वतः सोबत असणार आहे त्यांच्या, असं नाही की त्यांनाच पाठवणार आहे. माझा कंपल्सरी टूर गाईड सोबत असतो. त्यांच्या फ्लाईट तिकीट्स, विजा, हा सगळा सपोर्ट आम्ही त्या कस्टमरला देणार आहे. असं कुठेच नाही आहे की बाबा माझं सेम पॅकेज 84चं पण आहे, सेम पॅकेज 79चं पण आहे, पण त्या दोन्ही पॅकेजमध्ये क्वालिटी आणि सर्व्हिस कस्टमरला सेमच भेटणार, ही आमची गॅरंटी असते. तर ते एक माझं स्पेशल ऑफर आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे थायलंड, सिंगापूर, मलेशिया. आता कस्टमरचं कसं असतं की मी इंटरनॅशनलला चाललोय तर एकच कंट्री करण्यापेक्षा मी दुसरी करून येतो सोबतच किंवा तिसरी करून येतो.
बरोबर.
आपल्याकडे कसं दिल्लीला गेले की दिल्ली, जयपूर, आग्रा एकत्र करून येतात का, तर परत जायला होत नाही म्हणून. तर तसंच थायलंड, सिंगापूर, मलेशिया, कारण की ते नियर बाय कंट्रीज आहेत. सो तो काहीतरी आपला 11 डेजचा प्लॅन असतो आपला, तर त्या 11 डेजमध्ये तुमचं फूड, तुमचं साईट सीन, जर राहायचं हॉटेल्स, हा सगळा सर्व्हिस आमच्याकडनंच असतात.
ओके.
आणि सेम पॅकेज जे थायलंड, सिंगापूर, मलेशियाचं आहे ते अबाउट 145 वगैरे आहे बऱ्याच ठिकाणी. बट तेच माझं पॅकेज जे आहे ते 1,27,699चं आहे. प्लस GST जो असतो आपला 5% गव्हर्नमेंट सेम.
तर ते जे पॅकेज आहे ते सेम क्वालिटी डिपेंड करणार आहे, लाईक ते पॅकेज सेम. कारण की मोस्ट ऑफ ऑल कसं असतं ना, प्रत्येक ट्रॅव्हल कंपनी ग्रुप घेऊन जात असते आणि डेट सगळ्यांच्या ऑलमोस्ट सेम असतात.
सेमच असतं.
मग ते कसं होतंय, हॉटेल सेमच असणार आहेत, फूड पण सेमच ठिकाणी आम्ही देणार आहे, फरक पडतो फक्त कॉस्टमध्ये. तर ते पण डिपेंड करतंय, प्रत्येक कंपनीचा काहीतरी सेपरेट क्रायटेरिया असतोय, तर त्याप्रमाणे ते डिफर करतंय. बट आपलं जे आहे ना पॅकेज 132चं असतंय नॉर्मल पॅकेज माझं, आणि त्याच ऑफरमध्ये मी 127चं केलंय. तर हा जो आहे तो एक एक्स्ट्रा फायदा राहणार आहे कस्टमरला. आणि असं काही नाहीये की पॅकेजची कॉस्ट कमी केली म्हणून मी साईट सीन काढले. तर माझी जी ऑफर आहे 127ची, त्यामध्ये मी दोन गोष्टी एक्स्ट्रा दिल्यात कस्टमरला.
हम्म, हम्म, हम्म.
पहिली तर माझा छाऊप्रिया डिनर जे असणार आहे बँकॉकला ते मी माझ्याकडनं दिलंय कस्टमरला.
ओके.
आणि त्याच्यानंतर आम्ही त्यात गार्डन बाय the बे सुद्धा देतोय.
हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या दोन गोष्टी आम्ही ऍड ऑन केलेत. का तर ते खूप छान आहे, अप्रतिम आहे. असं राजसरांचं मत असं आहे की ज्या गोष्टी युनिक आहेत बघण्यासाठी ते आपण लोकांना दाखवल्या पाहिजेत. तर आम्ही त्या दोन गोष्टी आपल्या पॅकेजमध्ये ऍड केल्यात एक्स्ट्रा विदाउट Any cost.
हम्म. आता हे सर्व करत असताना तू तर म्हटलेस की आम्ही अशा ऑफर्स देतो, आमच्याकडून लोकांसाठी हे फूड वगैरे देण्यात येतं, पण हे करत असताना कॉम्पिटिशन खूप येत असेल.
बरंच असतं. लाईक आपण जेव्हा ट्रिपला जातो ना, आपल्यासोबत चार अजून लोक असतात जे जे आपल्याला ऑब्झर्व करत असतात की हा, ह्यांचं खरंच असं चाललंय का, व्यवस्थित आहे का.
बरोबर.
तर त्यावेळेला कसं होतं, एक सेपरेट लेवल कॉम्पिटिशन तयार होतं. तर प्रत्येक जण पॉझिटिव्हली नाही घेत गोष्टी.
हम्म.
आता आपल्याकडे कसं असतं, आमचं जर राज सर आहेत त्यांचं असं मत असतं की तुम्हाला जर दुसरे कोण लोक दिसले ते काहीतरी अडचणीत आहेत तर तुम्ही हेल्प आउट केलं पाहिजे जाऊन, की you should help.
हम्म.
कारण की फर्स्ट ऑफ ऑल ते आपल्यासाठी ह्युमन आहेत, त्याच्यानंतर बाकी कस्टमर आहेत.
बरोबर.
पहिल्यांदा आपण त्यांना ॲज अ ह्युमन बघितलं पाहिजे. तर असं प्रत्येकाचं नसतं.
हम्म.
जो एक कॉम्पिटिशन तर रेज होतोयच आणि बिझनेस म्हणलं की कॉम्पिटिशन आलंच.
हम्म.
बट एक आमचा क्रायटेरिया आहे की आपण आपला मार्ग निवडलाय, आपल्याला आपल्या मार्गावर चालायचं, बाकी कोण काय करतं आपल्याला बघायचं नाही.
हम्म.
तुम्ही पॉझिटिव्हली आणि तुम्ही परफेक्टली तुमचं वर्क करत राहायचं, बाकी जे कस्टमर बघतोय.
हम्म.
त्यामुळे आम्ही मोस्टली ना जे कस्टमरला द्यायचं आहे ते आम्ही त्यांच्या कम्फर्टवरती ठेवतोय की सर हे आपल्याला जास्त कम्फर्ट आहे, आपण हे करूया.
हम्म. हम्म.
आता मोस्टली लोक काय करतात की Singapore to Malaysia night travel देतात, कारण की Singapore to Malaysia 7 hours journey आहे जे आपण बाय बस करतोय.
ओके.
तर ते कसं होतं, एक नाईट वाचते हॉटेलची, ती आपण डिरेक्टली ट्रॅव्हल करतो आणि प्लस वन डे सुद्धा वाचतो, सो मील्स वाचतात तिथले.
हम्म.
बट त्रास कस्टमरला होतोय का तर सिनियर सिटीजन असते, रात्रीचा प्रवास नाही होत पॉसिबल.
बरोबर.
आम्ही स्टे घेतोय, आम्ही पूर्ण वन डे आमच्या प्रवासात जातो, तरी पण आम्ही इथून सिंगापूरमधनं पिक करतो त्यांना, मलेशियाला घेऊन जातो, डिनर करून माझे कस्टमर रेस्ट करतात. नेक्स्ट डे मॉर्निंगच मी त्यांना साईट सीन करवणार. तो पहिला डे असणार.
हम्म.
आम्ही 6 ओ क्लॉकला जरी पोहोचलो तरी कस्टमरला बाकीचा टाइम आम्ही रेस्ट करायलाच देणार, कारण की जोपर्यंत त्यांचा हेल्थ प्रॉपर आहे तोपर्यंत ते फिरणार आहेत.
कसं होतंय, तब्येत मॅटर करते. जेव्हा तुमची तब्येत बिघडते, इव्हन कफ असू दे किंवा फिवर जरी असला तरी पण तुमचं बघणं नाही होत मग, कारण की लक्ष तब्येतीवर असतंय. आणि हे बऱ्याच गोष्टींवर डिपेंड करते, फूडवर डिपेंड करते, स्लीपिंग आवर्सवरती डिपेंड करते. सो मोस्टली ह्या गोष्टींची आपण काळजी घेतली ना तर इथं जे कस्टमरना पे केलंय त्याचा वर्क त्याला तिकडे जाऊन भेटतो. तर आम्ही मोस्टली त्या गोष्टींवरती लक्ष देतो.
आता एक्सपोमध्ये तर खूप कॉम्पिटेटर्स असणार तुम्हाला, मग ज्या वेळेला तुम्ही एखाद्या टूरची एखादी किंमत म्हणजे जी ठरवली असेल, आता तू म्हटलीस की दुबईला तुम्ही 85 ठरवताय, पण तिथं कॉम्पिटिटर्स असतात, त्या कॉम्पिटिटर्स असतात, त्यावेळेला असं कधी झालंय का की म्हणजे तुमची किंमत बघून त्यांनी पण असे चेंजेस वगैरे केलेत, तुमच्या ऑफर बघून त्यांनी काही आपल्या ह्याच्यामध्ये चेंजेस केलेत, असं कधी झालंय का?
बऱ्याच वेळेला होतंय. कसं होतं ना, जे मार्केटिंग असतं ते प्रत्येकाचं सेपरेट असते काहीतरी, आणि मार्केटला कसं आहे, प्रत्येकाला बिझनेस पाहिजे. जर माझी कॉस्ट कमी आहे तर समोरचा कॉस्ट कमी करू शकतोय, त्याला काही हे नाही आहे. पण माझी जी सर्व्हिस आहे ती मॅच नाही करू शकत, कारण की मी कॉस्ट कमी केले हे त्यांना माहित आहे, बट मी पॅकेज कसं माझं मॅनेज करणार आहे किंवा मी काय सर्व्हिस देणार आहे हे त्यांना नाही माहिती. ह्याच्यापेक्षा माहिती असण्यापेक्षा वेगळी गोष्ट म्हणजे जे सर्व्हिस आपण देणार आहे ती कधीच सेम नाही राहू शकत प्रत्येक कंपनीची. कारण की कसं आहे, प्रत्येकाचं तिथलं बुक करायचं हॉटेल वेगळं असेल किंवा माणूस तिथला कोणी वेगळा असेल किंवा कोणी स्वतः. आता माझं दुबई मी स्वतः करते, माझं कोणी मेडिएटर नाही आहे त्यामध्ये. मी हॉटेल स्वतः करते, मी विजा स्वतः करते, तिथलं माझं ट्रान्सपोर्ट स्वतःच आहे. माझा भाऊ आहे प्रणव, प्रणव कदम म्हणून, तो स्वतः तिकडचं सगळं बघतोय. सो मला तिथे मीडिएटर नाही आहे, बट बाकी लोकांचे मीडिएटर आहेत. तर मीडिएटरला सुद्धा काहीतरी पैसे द्यायला लागतात तरच तो काम करणार आहे. सो तिथं त्यांच्या पॅकेजची कॉस्ट वाढते. मग जर त्या पॅकेजची कॉस्ट कमी करताय तर ऑफकोर्स त्यांना काहीतरी कमी करावं लागतं. तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत, बऱ्याच जणांनी कमी पण केलेत. आता बरेच असं आमच्याकडे कस्टमर येते की नाही मॅम, ह्या ह्या कंपनीने आम्हाला तुमच्या एवढीच कॉस्ट करून दिले. आम्ही एकच सांगतो, तुम्हाला स्वस्त पडते ना तुम्ही बुक करा, पण त्याआधी एकदा चेक करा की इन्क्लुजन काय आहेत. असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही आता पैसे दिलात, तुम्हाला तिथे जाऊन कळलंय की बाबा हे हे नाहीच बघितलं मी. तर तसं होण्यापेक्षा तुम्ही एकदा चेक करा. माझा कोणता पण कस्टमर मला आला आणि म्हणला ह्यांच्याकडनं मला कमी पडायचं आहे, मी असं नाही म्हणत की तुम्ही करू नका बुकिंग, तुम्ही करा, तुम्हाला फायद्यात पडतंय ना तुम्ही बुकिंग करा. खरं पहिला एकदा सर्व्हिस काय मिळणार आहे आणि त्यामध्ये इन्क्लुजन काय आहे हे तुम्ही स्वतः चेक करा. हे आम्ही कस्टमरला सांगत असतो, कारण की कस्टमर कोणाकडून पण जाऊ दे, सॅटिस्फाय झाला पाहिजे. मग तो माझ्याकडनंच जाईल हे मला गरजेचं नाहीये, पण प्रत्येकाच्या पैशाला काहीतरी किंमत आहे, प्रत्येक जण कष्टाने कमवतो, तर त्याच्या पैशाला काहीतरी किंमत आहे, त्याचं मूल्य त्याला मिळायला पाहिजे. जर तो मला 1 लाख रुपये देतोय ना तर त्या 1 लाख रुपयाच्या वर्थ सर्व्हिस मी त्यांना द्यायलाच पाहिजे. तर तो बुकिंग कोणाकडनं पण करू दे, फक्त तो सॅटिस्फाय होणं महत्वाचं आहे.
आता हे एक्सपो मध्ये तर तुम्ही खूप साऱ्या टूर तर नेताच, मग त्यामध्ये तुम्हाला ऑफिसमधून जास्त लोकांचा रिस्पॉन्स मिळतो की एक्सपो मधून जास्त लोकांचा रिस्पॉन्स मिळतो?
मोस्टली कसं आहे ना, आम्हाला जो आहे आमची माउथ पब्लिसिटी खूप आहे. जो पण माझा कस्टमर येतो ना तो सगळ्यांना सांगतो हा सर्व्हिस चांगली आहे, तुम्ही जाऊन या, जाऊन या. बरेच लोक असे पण आहेत ज्यांनी बाकीच्या कंपनीमध्ये बुकिंग केलं आणि पैसे परत मागून घेऊन माझ्याकडे आलेत, असे पण खूप लोक आहेत माझ्याकडे. सो मोस्टली कसं होतंय, मला ऑफिसला पण क्लाउड असतोच. फक्त फायदा काय होतो, ज्या लोकांना माझ्या ऑफिसची माहिती नाहीये त्या लोकांना ती आमची ओळख होते एक्सपोमध्ये, तर तिथं तो मला क्लाउड एक्स्ट्रा भेटतो.
ओके.
आणि आपल्याला एक्सपोचा कस्टमरला पण फायदा का होतोय, कारण की त्याला थोडासा बेनिफिट मिळणार आहे एक्स्ट्रा. आणि मला जो रिस्पॉन्स ऑफिसला भेटतो तो सेम मला एक्सपोला भेटतो. आणि मोस्टली कसं होतंय, आमचं जे एक्सपोज असतात त्याला आम्ही थोडंसं युनिकमध्ये ठेवलेलं असतं. लाईक आमच्याकडे लोक जास्त असतात एक्सपोला इन्फॉर्मेशन द्यायला, त्यामुळे माझा कुठलाच कस्टमर मिस नाही होत की ज्याला इन्फॉर्मेशनच नाही मिळाली, जो आलाय आणि माझ्या काउंटरवर न थांबता गेलाय असं नाही होत. प्रत्येक कस्टमर आला तो 5 मिनिटं तरी माझ्या एक्सपोला टाइम देणार आणि मगच निघणार असं असतं. कारण की आमच्याकडे सगळे आम्ही इन्फॉर्मेशन देत असतो. आम्ही अराउंड 12-13 पीपल असतो जे सगळं म्हणजे बघत असतो, मॅनेज करत असतो. त्यामुळे मोस्टली मला एक्सपोला खूप क्लाउड मिळतो. जे नवीन कस्टमर्स आहेत ना ते भेटतात मला एक्सपोला.
आतापर्यंत किती एक्सपो झाले असतील तरी तुमचे?
आपल्याकडे एक्सपो खूप आहेत, लाईक आधीपासून चालू आहेत. आणि थोडंसं आधी लोकांना इतकं माहित नसायचं. म्हणजे मी फर्स्ट एक्सपो अटेंड केला होता तेव्हा मी 4th स्टँडर्डला होते, तेव्हापासून एक्सपो चालू आहेत.
अरे बापरे!
आणि फक्त तो जो क्लाउड आहे ना तेव्हा लोकांना जास्त माहिती नसायची आणि तेव्हा ट्रॅव्हल एक्सपो स्पेशल नसायचा.
हा. हा.
तेव्हा बाकीचे जे असतात ना सोबत सोबत जे म्हणजे सगळंच लाईक फूड पण आहे, कार्स बद्दल पण आहे, त्याच्यानंतर ड्रेसेस वगैरे, हा सगळा एकत्र जो येणार आहेत ना त्या क्लाउड मध्ये असायचं. बट जसं जसं लोकांना ट्रॅव्हलचे इन्फॉर्मेशन येत गेले ना तसं तसं हल्ली या 4-5 इयर्स मध्ये ट्रॅव्हल एक्सपो स्पेशली घडतोय आणि त्याला लोक प्रतिसाद सुद्धा देत आहेत.
पण आता तुम्ही अनेक ठिकाणी एक्सपो ठेवता, म्हणजे आता तू पुढच्याच महिन्यात वगैरे आहेत बेळगाव, कोल्हापूर, सांगली अशा ठिकाणी, पण लोकांचा रिस्पॉन्स कुठल्या शहरातून जास्त येतो असं तुला वाटतंय?
मोस्टली कसं आहे, बेळगाव फर्स्ट ट्राय देतोय आपण ह्यावेळेला.
ओके.
म्हणजे ह्याच्या आधी कधी बेळगावला नव्हता एक्सपो, ह्यावेळेला पण देतोय. बेळगावला ट्रॅव्हल कंपनीज नाही आहेत मोस्टली.
ओके.
सो माझ्या लाईक आमच्या डोक्याने आम्हाला असं वाटतंय की बेळगावला ह्यावेळेला येईल क्लाउड, बट मोस्टली जो आपल्याला भेटतो तो कोल्हापूरला सगळ्यात जास्त. कारण की सांगलीला एवढे असे कस्टमर नाही आहेत ज्यांना इन्फॉर्मेशन आहे. सांगलीला सुद्धा बरेच लोक येणार व्हिजिटला आपल्याला, बट जो त्याच्यावरनं आपल्याला रिस्पॉन्स भेटणार आहे ना तो मोस्टली कोल्हापूर आणि पुण्यावरनं जास्त येतो.
आता ज्या वेळेला तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी एक्सपो करता त्यावेळेला नवीन लोक तर खूपच तुम्हाला भेटी द्यायला येत असतील, मग त्यावेळेला त्यांचा रिस्पॉन्स कसा असतो तुमच्याबद्दलचा?
मोस्टली कसं आहे ना, आपला एक्सपो वेगवेगळ्या ठिकाणी असतो आणि आपले काही ओळखीचे लोक असतात जे आनंदाने व्हिजिट द्यायला येतात की बाबा हा आपण ज्यांच्याकडे जाऊन आलो त्यांचा एक्सपो आपण जाऊया. बट बरेच जे लोक व्हिजिटला आलेले म्हणजे ज्यांना फिरायला जायचंय आणि माहितीच नाहीये कशाबद्दल, ती जी लोक येतात ना ती इन्क्वायरी करत येतात. म्हणजे सगळ्या स्टॉल्सवर थांबणार, सगळ्यांचे इन्फॉर्मेशन घेत घेत ती आपल्याकडे येतात. पण हा जो टायमिंग असतो, जो आपण म्हणतोय स्पॉट बुकिंग ऑफर वगैरे, ह्या ज्या एक्सपो मधल्या गोष्टी असतात ना, त्यावरती कस्टमरचा विश्वास बसणं एक थोडी मोठी गोष्ट आणि थोडी कठीण गोष्ट पण आहे.
ओके.
आणि त्यामागे हिस्ट्री पण आहे तसा, कारण की ट्रॅव्हल इंडस्ट्रीमध्ये असे बरेच केसेस आहेत ज्यामुळे कस्टमरला त्रास झालाय. मग ते सर्व्हिसमध्ये असू दे, बरेच फ्रॉड्स पण आहेत. असं आपण म्हणू शकत नाही की कस्टमर कुठून पण बुकिंग करेल आपल्याकडं, इतकं ट्रस्ट नाही ठेवू शकत कस्टमर. कारण की प्रत्येकाला आपला एक एक रुपयाचा पण काळजी असते की तो कुठंतरी वेस्ट नको जायला.
बरोबर आहे.
आणि ते ट्रॅव्हल इंडस्ट्रीमध्ये कसं होतंय, बरेच केसेस असे झाले ना की एखाद्याला पैसे दिलेत बुकिंगचे आणि एअरपोर्टवर गेल्यानंतर कळलं की ट्रिपच नाही आहे. किंवा बरेच आपल्याला, आणि एकदा तर सिरीजच चालू झाला होता अशी ऑन the spot प्रत्येक न्यूजला काहीतरी एक हा ट्रॅव्हल एजंट पळून गेला, न्यूजला काय तर पेपरमध्ये ह्या टूर एजंटनं पैसे नेले, ट्रिप नाही नेली. तर अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. त्यामुळे हल्ली कस्टमर विश्वास ठेवायसाठी पण खूप वेळा विचार करते. आता माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, माझ्याकडे नागपूरवरनं बुकिंग होतात, तर तो नागपूरमधून माझ्याकडे खूप कस्टमर आहेत, कधी प्रॉब्लेम नाही. बट मला एक कस्टमर असा भेटलेला ज्याने मला व्हिडिओ कॉलवरती ऑफिस दाखवायला सांगितलेलं आणि ते ऑफिस तिथं किती दिवस आहे ह्याची इन्क्वायरी त्यांनी केली.
ओके.
माझ्या ऑफिसला एक माणूस पाठवून दिला की बाबा बघ कधीपासून ऑफिस आहे इथं. ही सगळी चौकशी झाल्यानंतर त्यांनी मला पैसे दिले. पण तरी पण ट्रिप जायच्या आधी आठवडाभर ते मला कंटिन्यू कॉल करायचे रोज, जस्ट टू चेक की माझा फोन चालू आहे का नाही, म्हणजे मी कुठं पळून नाही जाणार आहे का ह्याची गॅरंटी घ्यायला.
हा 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 हा. हा, बरोबर.
पण ज्या दिवशी ते ट्रिपला माझ्या संगट आले, मी स्वतः त्यांना ट्रिपला घेऊन गेले होते. रिटर्न येताना दिवशी जेव्हा मी फीडबॅक घेतो तेव्हा ते स्वतः बोलले की आज माझा विश्वास जो गेलेला ना तो परत आला. कारण की त्यांनी एका एका ट्रॅव्हल एजंटला पैसे दिले होते मुंबईमध्ये, पण त्यांना पैसे घेतले आणि एअरपोर्टवर गेल्यानंतर कळलं की तिकीट कॅन्सल झालं आणि पुढचं पॅकेजच नाही. जेव्हा हे लोक त्याला कॉल करायला लागले त्याचा कॉल स्विच ऑफ होता. सो ते थोडंसं भीती होती त्यांच्या मनात. बट जेव्हा माझी ट्रिप सक्सेसफुल होऊन आली ना, ते आता विचार नाही करत, ते डिरेक्टली मला कॉल करतात, मॅडम माझं बुकिंग करून घ्या, अमाऊंट नाही विचारणार, काय नाही विचारणार, डिरेक्टली अमाऊंट ट्रान्सफर करणार. तर हा जो विश्वास आहे ना तो त्यांना असतो जे एक्सपिरियन्स घेतात. बट हा जो ट्रॅव्हलला माझ्याकडे क्राऊड यायला लागला एक्सपो मध्ये, त्यांना माझ्याकडनं एक्सपिरियन्स नाहीये, पण ते विश्वास कसं ठेवणार? तर ह्याला मॅटर करतो तुमचा किती वर्षाची हिस्ट्री आहे ती. जसं की माझी कंपनी, मला आता 20 वर्ष झालेत, आमच्या कंपनीला 20 वर्ष झाले त्या फील्डमध्ये. त्यामुळे जेव्हा माझ्याकडे कस्टमर येतो, जेव्हा तो ब्राउचर वाचतो, त्याला हा एक ट्रस्ट असतो की बाबा हा 20 इयर्स पासून वर्क करतात, त्यामुळे मला कुठे इथं काही प्रॉब्लेम होणार नाही.
ओके.
त्यानंतर अजून दुसरी गोष्ट, आमचं बोलणं, जे आम्ही कस्टमरला इन्फॉर्मेशन देतो, माझा स्टाफ कस्टमरला इन्फॉर्मेशन देतो, तेव्हा ती एक फॅमिलिरिटी असते की एकदम फॅमिलियरपणे आम्ही त्यांना इन्फॉर्मेशन द्यायला सगळ्या गोष्टी समजून सांगतोय की सर इथं तुमचे पैसे वाचतायत, इकडे तुमचे थोडेसे वाया जातील. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही कस्टमरला रिअल रिअल सांगतोय. की आता बरेच कस्टमर असतात ज्यांना नवीन नवीन काहीतरी ट्राय करायचं असते, जसं की दुबईमध्ये जाणार पण डॉल्फिन शो बघायचा आहे, तेव्हा आम्ही कस्टमरला सांगतो सर डॉल्फिन शो तुम्ही थायलंडला बघा, तो दुबईमध्ये बघणं तितकं वर्थ नाहीये.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आम्ही त्या कस्टमरला सांगत असतो, त्याच्यामुळे एक कस्टमरला विश्वास बसतोय.
आणि त्यामुळे माझ्याकडे स्पॉट बुकिंग सुद्धा होतात बरेच, कारण की कस्टमर जर येतोय ना, त्याला तुम्ही कसं हँडल करताय त्यावर डिपेंड करताय की तो तुम्हाला अप्रोच काय करणार आहे किंवा तो तुम्हाला रिस्पॉन्स काय देणार आहे. तर ह्या ज्या गोष्टी असतात ज्या आम्ही करत असतो, किंवा आमचं कसं आहे, राजसर स्वतः थांबतात स्टॉलवरती, किती पण लेट होऊ दे ते स्वतः असतात स्टॉलवरती. तर जिथं आम्ही कमी पडतो तिथं राजसर येतात, ते थोडंसं कव्हर करतात, कस्टमरला सांगतात सगळं समजावून. मग त्यामुळे कस्टमरला एक विश्वास बसतोय की बाबा हा, जर ही फॅमिली पूर्ण आहे वर्कमध्ये तर मला कोणला हार्म नाही होणार आहे इथं. त्यामुळे कस्टमर बुकिंग करताय. आणि कस्टमरचं एक्सपेक्टेशन काय आहे तुमच्याकडनं, जर मी पे करतोय मला फक्त सर्व्हिस द्या, बाकी कस्टमर तुमच्याकडनं काय एक्स्ट्रा नाही मागत आहे, त्याला जे पे करणार आहे त्याची सर्व्हिस द्यायची आपल्याला. तर त्याचा एक विश्वास त्यांच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे आणि तो आपल्याकडनं जपला पण गेला पाहिजे. नुसताच विश्वास निर्माण करून पण उपयोग नाही, तो माणूस ट्रिपला गेल्यानंतर तितकाच सॅटिस्फाईड पाहिजे. माझ्याकडे बरेच कस्टमर आहेत जे मला एक्सपो मध्ये भेटलेत, म्हणजे कोरोना नंतर आपला एक एक्सपो झाला होता जो पॅराडाईसला होता इथे, तर त्या एक्सपोला जेव्हा ना बरेच लोक आले, तिथले कस्टमर माझ्यासंगट अजून पण फिरतात एक ट्रिप करून आल्यानंतर. हा जो ट्रस्ट आहे ना तो तुम्ही जर का व्यवस्थित ठेवला तर बरेच लोक जे नवीन पण भेटणार आहेत ते पण माउथ पब्लिसिटीमुळे आपल्याकडे आलेले असतात.
बरोबर आहे.
तर हे जे आपल्याला ते कस्टमर कडून भेटतंय, फक्त ते जपणं आपल्या हातात पाहिजे.
प्रणिता, तू एक्सपो बद्दल तर खूप छान माहिती दिलीस, पण परत एकदा मला असं वाटतं की तू ग्राहकांना सांगावेस की त्याच्या कुठे कुठे आहेत आणि डेट्स काय आहेत.
आता माझे जे एक्सपोज आहेत बेळगावमध्ये जुलै 25, 26, 27ला, त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये 2, 3, 4 ऑगस्टला आणि सांगलीमध्ये 8, 9, 10 ऑगस्टला, आणि जो पुण्यामधला आहे आपला तो सप्टेंबरला असणार आहे, तो आपला असणार आहे 12, 13, 14 तारखेला.
Thanks Pranita. आणि हेवन हॉलिडेजचे जे एक्सपो होणार आहेत याबद्दल प्रणितानं आपल्याला खूप छान माहिती दिली आणि ते कोणत्या कोणत्या डेटला आहेत हेही आपल्याला सांगितलेले आहेत. तर नक्की या एक्सपोंना भेट द्या आणि तुमचा चांगला प्रतिसाद याला मिळेल अशी आम्ही आशा करतो. तर प्रणिता, तू आज खूप छान माहिती दिलीस, याबद्दल तुझे मनापासून thanks.
Thank you.
Thank you.